आपण अशा रीतीने थोरात साहेब, आपण अशीच हळूहळू जाऊया. पाऊस असाच चालू राहणार. हा, जेव्हा पाणी साठेल तेव्हा एका बाजूने कमी करा त्याला. कोणाच्या घरगुती मूर्ती ज्या नेहमी असतात ट्रकामध्ये, त्या ट्रकावर घ्याव्या. वर जे कार्यकर्ते त्यांनी गर्दी कमी केली तरी बरं होईल. ट्रकावर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी गर्दी कमी केली तरी बरं होईल. त्यांचे घरगुती गणपती आपल्या या सार्वजनिक बाप्पाबरोबर निघतात, त्यांनी लवकरात लवकर आपल्या गणपतीच्या मूर्त्या या ट्रकात चढवाव्या. प्लास्टिक कागदाची काळजी घेणारे दोघे तिघे आणखी मूर्तीवर बसणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त वरती कोणी थांबू नका. मिरवणुकीसाठी त्यांना ट्रकाच्या पुढे जावं लागणार आहे. आता पावसाला न घाबरता आपण मिरवणुकीत सामील होऊया. या गणपतीच्या मागे महिला, आपल्या गणपतीच्या ट्रकच्या मागे महिला, पुरुष मंडळी ट्रकाच्या पुढे झाला. राजेश जांभूळकर, एक वाद्य इथे महिलांसाठी पाहिजे. हा, महिलांसाठी खास बँडची व्यवस्था आहे.